बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कथित जमीन व्यवहार प्रकरणाची दखल घेतली आहे. त्यांनी महसूल विभाग, I G R आणि लँड रेकॉर्ड विभागाकडून सर्व कागदपत्रे आणि सविस्तर माहिती मागवली असून प्राथमिक चौकशीचे आदेश दिले आहेत. या संदर्भात फडणवीस म्हणाले की या प्रकरणात समोर आलेले मुद्दे गंभीर आहेत, त्यामुळे योग्य ती चौकशी होईल आणि जर कुठे अनियमितता आढळली तर अतिशय कडक कारवाई केली जाईल. तसेच उपमुख्यमंत्री अशा प्रकारच्या कोणत्याही गैरप्रकाराला पाठीशी घालतील असं मला वाटत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. फडणवीस यांच्या या वक्तव्यामुळे पार्थ पवारांच्या व्यवहारावरून सुरू असलेल्या राजकीय वादाला नवं वळण मिळालं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर मोठा आरोप केलाय. त्यांनी असा दावा केला आहे की पार्थ पवार यांच्या कंपनीने अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये विकत घेतली आणि या व्यवहारासाठी केवळ पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरली. एवढेच नव्हे तर ही जमीन कोरेगाव पार्क परिसरात असून तिथे I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची योजना करण्यात आली आहे. एक लाख रुपयांच्या भांडवलाची कंपनी एवढा मोठा व्यवहार कसा करू शकते, असा सवालही दानवे यांनी उपस्थित केला. अंबादास दानवे यांच्या मते या व्यवहारात अनेक शंका निर्माण करणारे मुद्दे आहेत. उद्योग संचालनालयाने फक्त अठ्ठेचाळीस तासांमध्ये स्टॅम्प ड्युटी माफ केल्याचा आणि फक्त सत्तावीस दिवसात संपूर्ण व्यवहार पूर्ण झाल्याचा त्यांनी आरोप केला. या प्रकरणात सरकारमधील प्रभावी व्यक्तींचा हात असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे या प्रकरणाने राजकीय वातावरण चांगलंच तापवलं आहे. विरोधकांनी पार्थ पवार आणि अजित पवार या दोघांवरही जोरदार टीका सुरू केली आहे. या सर्व घडामोडींनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. या संदर्भात माध्यमांना माहिती देताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मी या व्यवहाराबद्दल सर्व माहिती मागवली असून महसूल विभाग, लँड रेकॉर्ड आणि I G R या विभागांकडून सविस्तर अहवाल मागवण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीचे आदेश देखील दिले आहेत. अजून संपूर्ण माहिती मिळालेली नाही, पण प्राथमिक अहवालानुसार काही गंभीर मुद्दे समोर आले आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. फडणवीस यांनी सांगितलं की आज पूर्ण माहिती आल्यानंतर शासन पुढील निर्णय घेईल आणि आवश्यक ती कारवाई केली जाईल.
पार्थ पवार म्हणतात, मी घोटाळा केला नाही. सरकारी जमीन खरेदी करण्याचा कोणता नियम आहे? ही जमीन महार वतनाच्या मालकीच्या वारसदारांच्या नावानं करून देण्याची त्यांची मागणी आहे. या जमिनीचे मूळ मालक तीनशे आहेत, त्यांच्या नावे ही जमीन केली गेली पाहिजे, अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. या घोटाळेबाजावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, असंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. विजय वडेट्टीवार म्हणाले की या प्रकरणी जी सेल डीड झाली ते रद्द करण्यात यावं. महार वतनाची जमीन मूळ मालकाच्या नावानं जमीन करायला हवी. तीन दिवसांमध्ये पुण्यात जात सर्व माहिती घेत आम्ही निर्णय घेणार आहे. सरकारी जागा विकत घेतली कशी? तीनशे कोटी रुपये देण्यात आले का, की केवळ कागदावर व्यवहार आहे, असा सवाल वडेट्टीवार यांनी केलाय. विजय वडेट्टीवार म्हणाले की मूळ मालकाला विश्वासात न घेता, टायटल क्लिअर नसताना या तेजवानीनं पॉवर ऑफ अटर्नीच्या भरवशावर ही जमीन विकली कशी?
सातबारा केंद्रीय ऑफिसच्या नावानं असताना याची सेलडीड झाली कशी? सातबारा नावानं नसताना त्यावर सरकारचं नाव असताना ही जागा विकली कशी, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी केलाय. विजय वडेट्टीवार म्हणाले की हा व्यवहार रद्द होण्याची गरज आहे, कारण या जमिनीची मालकी ही सरकारकडे आहे. जमिनीची विक्रीच होऊ शकत नाही. हा चारशे वीसचा गुन्हा आहे, यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सरकारच्या जमिनीची परस्पर विक्री करणं ही सरकारची फसवणूक आहे. ईडी सीबीआय काय झोपले आहे का? त्यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. तीनशे कोटी रुपयांच्या व्यवहारामध्ये I T कंपनीच्या नावावर मुद्रांक शुल्क माफ केलं जातं, ही खूप मोठी गोष्ट आहे. केवळ पाचशे रुपयांच्या बॉन्डवर हा सर्व व्यवहार केला जातो. फक्त I T park टाकतो हा ठराव कंपनीनं केला, त्या भरवशावर त्याला एकवीस कोटी रुपयाची सूट दिली जाते. म्हणजेच यामध्ये खूप मोठा गैरव्यवहार सरकारकडून होतोय. या प्रकरणी उद्योग संचालनालय जबाबदार आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुठलीही फाईल नसताना परवानगी दिली कशी, असा सवाल वडेट्टीवार यांनी केलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सध्या पाच दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावरती असून त्यांची दगाबाज रे हा संवाद दौरा गाजत आहे. आज धाराशिव जिल्ह्यात करजखेडा येथे शेतकऱ्यांशी संवाद साधताना उद्धव ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी फडणवीसांच्या जुन्या भाषणाची ऑडिओ क्लिप शेतकऱ्यांना ऐकवली आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनावरून जोरदार टोलेबाजी केली. महाराष्ट्रात मागील दोन महिन्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. विशेषतः मराठवाड्यात मोठा फटका बसला. या नुकसानीनंतर सरकारने शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटींच्या मदतीच्या पॅकेजची घोषणा केली आहे. आता ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का आणि शेतकऱ्यांच्या सध्याच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरे पाच दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावरती आले आहेत. आज दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी धाराशिव जिल्ह्यातील करजखेडा येथील शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी शेतकरी कर्जमाफीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवला. मी तुम्हाला हिंमत द्यायला आलोय, तुमच्या आशीर्वादाने मी कर्जमाफी केली होती. सगळीकडे शेतकरी म्हणतात ते मदत मिळाली नाही, मग पैसा गेला कुठे? ऊन पाऊस वाऱ्यात थंडीत शेतकरी मरमर मरतोय, शेतकरी भीक मागत नाहीये. प्रतिकूल परिस्थितीत सोनं पिकवायचं आणि एका रात्रीत सर्व मातीमोल होतं, अशी शेतकऱ्यांची व्यथा त्यांनी मांडली. यावेळी ठाकरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीची देवेंद्र फडणवीस यांची एक ऑडिओ क्लिप ऐकवली. क्लिपमध्ये फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची घोषणा केली होती. ही क्लिप ऐकवल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांवर खास शैलीत निशाणा साधला. आधी म्हणाले, सातबारा करणार कोरा, कोरा कुठे गेला रे तो चोरा, मत चोरा, कर्जमाफी करा, हा काय टोमणा आहे का? मुख्यमंत्री म्हणतात उद्धव ठाकरे टोमणा मारतात. लाडक्या बहिणींना म्हणायचं मिळाले की नाही, मिळाले की नाही, पैसे मिळाले की नाही, मग आता काय झालं, असा सवाल त्यांनी केला. शेतकरी मेला तरी चालेल, विकास झाला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर जगला पाहिजे, अशी ही टीका त्यांनी केली आहे.
या प्रकरणावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या की या बातम्या पाहून मी अक्षरशः चक्रावून गेले. जर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मुलांकडूनच असे प्रकार होत असतील तर सामान्य माणसानं सरकारकडून काय अपेक्षा ठेवायची? ही बातमी वृत्तसंस्थांनी देखील धैर्यानं मांडली, त्यांचं कौतुक केलं पाहिजे असंही अंधारे म्हणाले आहेत. अंधारे यांनी स्पष्टपणे सांगितलं की आर्थिक दुर्बल घटकांसाठी असलेली जमीन जर मोठ्या लोकांनी हडप केली असेल तर हा गंभीर आणि निषेधार्ह प्रकार आहे. सुषमा अंधारे पुढे म्हणाल्या, एकवीस कोटींचा महसूल बुडवणं म्हणजे सरकारची फसवणूक आहे. गोरगरिबांनी प्रामाणिकपणे कर भरायचा आणि मोठ्या लोकांना मोकळं सोडायचं हे अन्यायकारक आहे. आमचा पक्ष या प्रकरणात भूमिका घेईल आणि योग्य तो न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. गरज पडली तर ज्या चिरंजीवांनी हा व्यवहार केलाय त्यांच्या पिताश्रींचाही राजीनामा घेण्यासाठी आम्ही लढू. त्यांनी पुण्यातील जनतेलाही या प्रकरणाविरोधात आवाज उठवण्याचं आवाहन केलं. या सगळ्या घडामोडींमुळे पुण्यातील कोरेगाव पार्क परिसर पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. अजित पवारांच्या कुटुंबावर आरोप झाल्यानं राजकीय वातावरण तापलंय. सरकारी महसूल विभाग आणि उद्योग विभागाकडून या प्रकरणाची चौकशी होण्याची मागणी केली जाते. या आरोपांमागे किती तथ्य हे तपासातूनच स्पष्ट होणार असलं तरी या वृत्तानंतर महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत सध्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे सार्वजनिक जीवनापासून दूर असले तरी रुग्णालयाच्या बेडवरूनही त्यांचं कार्य आणि संघर्ष सुरूच असल्याचं दिसून येत आहे. प्रकृती खालावल्यामुळे बुधवारी त्यांना मुलुंड येथील फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज गुरुवारी त्यांनी रुग्णालयातून एक फोटो ट्विट करत कार्यकर्त्यांना आणि विरोधकांनाही संदेश दिला. गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत यांची प्रकृती ठीक नव्हती. काही दिवसांपूर्वीच त्यांनी एक निवेदन जारी करून आपण वैद्यकीय कारणास्तव काही महिने सार्वजनिक जीवनापासून दूर राहणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार ते तपासणीसाठी रुग्णालयात जात असताना मंगळवारी त्यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड झाला. तातडीच्या तपासणी दरम्यान त्यांच्या शरीरातील पांढऱ्या पेशी अचानक कमी झाल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे त्यांना तातडीने फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तिथे त्यांच्यावर खाजगी उपचार सुरू आहेत. संजय राऊत यांनी आज दुपारी रुग्णालयाच्या बेडवरूनच एक प्रेरणादायी ट्विट केलं. या ट्विटमध्ये त्यांनी एक फोटो पोस्ट केला आहे जो त्यांच्या कामावरील निष्ठा आणि समर्पणाची ग्वाही देतो. या फोटोमध्ये संजय राऊत यांच्या हाताला सलाईन लावलेले दिसत आहे. मात्र या अवस्थेतही ते पक्षाचं मुखपत्र असलेल्या दैनिक सामनाचे संपादकीय लिहित असल्याचं दिसत आहे. या फोटोसोबत त्यांनी एक अत्यंत अर्थपूर्ण कॅप्शन दिलं आहे. हात लिहिता राहिला पाहिजे, कसेल त्याची जमीन, लिहिल त्याचं वृत्तपत्र, हा आमच्या पिढीचा मंत्र होता, असं राऊत यांनी फोटोला कॅप्शन दिलं आहे.
राज्याचे मंत्री आणि शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी पुन्हा एकदा त्यांच्या बेधडक बोलण्यामुळे सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत त्यांनी थेट अधिकाऱ्यांनाच लक्ष्य केलं. बताओ कलेक्टर बडा है या गुलाबराव पाटील बडा है असं म्हणत त्यांनी प्रशासनावर जोरदार टीका केली.
सरकार दोन गोष्टींवर चालतं, जी आर वर आणि सी आर वर. आम्ही जी आर ही काढतो आणि तुमचा सी आर ही काढतो असं म्हणत त्यांनी आपली ताकद दाखवली. या वक्तव्यावरून आता राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. गुलाबराव पाटील म्हणाले की मी बारावीपर्यंत शिकलो, कॉलेजला गेलो नाही, पण बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला विधानसभेचं तिकीट दिलं. आज मी मंत्री आहे, त्यामुळे शिक्षणापेक्षा माणसातील जिद्द आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे. ते म्हणाले की आमच्यावर केस झाली नाही तर आम्ही शिवसैनिक नाही अशी आमची संकल्पना होती. एका प्रकरणात मी, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ आणि माझे वडील सगळे एकाच बॅरॅकमध्ये होतो. त्यांच्या या आठवणींवर उपस्थितांमध्ये हशा पिकला. यानंतर त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्याबद्दलही भाष्य केलं. संजय राऊत ॲडमिट आहेत, ते वाचले पाहिजेत. मी देवाला प्रार्थना केली आहे की त्यांना सद्बुद्धी देवो असं म्हणत त्यांनी राऊत यांच्याविषयी मिश्र भावना व्यक्त केल्या. वो मेरा माल है भाई माल है असं म्हणत त्यांनी आपली शैली कायम ठेवली. त्याचबरोबर त्यांनी उद्धव ठाकरे यांनाही टोला लगावला. देवानं उद्धव ठाकरेंसोबत राहिलेल्या वीस लोकांना बुद्धी दिली तर ते तिथं टिकतील असंही ते म्हणाले.
बुधवारी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत ज्या ब्राझिलियन मॉडेलचा फोटो दाखवला होता तिचा व्हिडिओ समोर आला आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरील अनेक अकाउंट्सनी त्या महिलेचा व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामध्ये तिचं नाव लॉरिसा असल्याचा दावा करण्यात आला आहे. व्हिडिओमध्ये ती महिला पोर्तुगीज भाषेत म्हणते, मित्रांनो, मी तुम्हाला एक विनोद सांगते, हे भयानक आहे. माझा फोटो भारतात मतदान करण्यासाठी वापरला जात आहे. लोक आपापसात भांडत आहेत, मी भारतीय आहे असं म्हणत आहेत. पहा काय वेडेपणा आहे. माझा भारतीय राजकारणाशी काहीही संबंध नाही. लॉरिसा म्हणाली, तो फोटो माझ्या मॉडेलिंगच्या सुरुवातीच्या काळातील आहे, जेव्हा मी अठरा वीस वर्षांची होते तेव्हाचा. तो एका स्टॉक इमेज प्लॅटफॉर्मवरून खरेदी करण्यात आला होता आणि माझ्या परवानगीशिवाय वापरण्यात आला होता. मी कधीही भारतात गेलेली नाही. मी आता मॉडेल नाही. लोकांना फसवण्यासाठी ते मी भारतीय असल्याचा दावा करत आहेत. काय वेडेपणा आहे. आपण कोणत्या प्रकारच्या जगात राहत आहोत? दाव्यानुसार लॉरिसाने व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की एका रिपोर्टरने तिच्याशी इंस्टाग्रामवर मुलाखतीसाठी संपर्क साधला होता. दैनिक भास्कर लॉरिसच्या व्हिडिओची पुष्टी करत नाही. भास्करने लॉरिसचे सोशल मीडिया अकाउंट शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला तिची प्रोफाईल सापडली नाही.
जागतिक उद्योजक इलॉन मस्क यांच्या मालकीच्या Starlink satellite communications private limited कंपनीसोबत महाराष्ट्र सरकारनं महत्त्वाचा सामंजस्य करार केलाय. महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभाग आणि स्टारलिंक यांच्यातील या करारामुळे राज्यात अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होणार असून राज्यातील दुर्गम आणि अल्पसेवित भागांपर्यंत उपग्रह आधारित इंटरनेट सेवा पोहोचवण्याची दिशा स्पष्ट झाली आहे असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. या कराराची अंमलबजावणी होण्यापूर्वी स्टारलिंक कंपनीला केंद्राच्या दूरसंचार विभागाकडून आवश्यक नियामक आणि अनुपालन परवानग्या मिळणं बंधनकारक आहे.
असंही राज्य सरकारनं स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या सामंजस्य करारावर स्टारलिंकच्या उपाध्यक्ष लॉरेन ड्रेयर आणि महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह यांनी स्वाक्षरी केली. या करारामुळे स्टारलिंकसोबत औपचारिक भागीदारी करणारं महाराष्ट्र हे भारतातील पहिलं राज्य ठरलंय. याबाबत बोलताना फडणवीस यांनी विश्वास व्यक्त केला की स्टारलिंक महाराष्ट्राशी भागीदारी करत असल्यानं आपण राज्यातील शेवटच्या गावापर्यंत डिजिटल दरी मिटवत आहोत. कितीही दुर्गम असले तरी प्रत्येक शाळा, प्रत्येक आरोग्य केंद्र आणि प्रत्येक गाव आता डिजिटल संपर्कात येणार आहे. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, ही भागीदारी फ्युचर रेडी आणि पूर्णपणे जोडलेले महाराष्ट्र घडवण्याच्या आमच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे. भारतातील पहिलं राज्य म्हणून ही भागीदारी सुरू करताना आम्हाला अभिमान वाटतोय. ग्रामीण स्तरावर डिजिटल इंडियाचं हे एक आदर्श मॉडेल ठरेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.